नमस्कार, मी Vivek Godse, life insurance agent, BNI senior support director आणि ट्रेनर. तुम्ही बघत आहात I Vivek Godse. बरेचसे क्लायंट सारखे फोन करतायत हे विचारायला की LIC पॉलिसीवर GST आता काय असेल, कुठल्या कुठल्या पॉलिसी जाईल वगैरे वगैरे. तर माझ्या लक्षात आलं असे की जवळजवळ 9 असे प्रश्न आहेत की जे नेहमी ते मला विचारतायत. आपण त्याला फ्रिक्वेंटली आस्क क्वेश्चन म्हणू. आणि मग मी ठरवलं त्याचा एक व्हिडिओ करायचा आणि सगळ्यांची एकदमच उत्तरं तुम्हाला देऊन टाकायची. आवडेल ना तुम्हाला सगळी उत्तरं ऐकायला? मला बऱ्याच लोकांनी विचारलं की कुठल्या कुठल्या प्रकारच्या पॉलिसीसाठी GST माफ होईल. तेव्हा तुमची इंडिव्हिज्युअल पॉलिसी असेल, टर्म इन्शुरन्स पॉलिसी असेल, युलिप असेल किंवा पेन्शन पॉलिसी असेल, सगळ्याच पॉलिसीला तुम्हाला GST लागणार नाही 22 सप्टेंबर 2025 पासून. मला फक्त नवीन पॉलिसीसाठी GST माफ होईल का जुन्या पॉलिसीलाही माफ होईल? याचं उत्तर असं आहे की सगळ्या नवीन पॉलिसी ज्या 22 सप्टेंबर 2025 नंतर तुम्ही घ्याल त्याच्यावर GST लागणार नाही. आणि सगळ्या तुमच्या जुन्या पॉलिसीज ज्याच्यामध्ये तुमचा प्रीमियम 22 सप्टेंबर 2025 नंतर ड्यू होता त्याच्यावर तुम्हाला GST लागणार नाही. माझ्या पॉलिसीचा प्रीमियम 15 सप्टेंबर 2025ला ड्यू होता, तो मी जर 22 सप्टेंबर नंतर भरला तर मला GST भरायला लागेल का? याचं उत्तरही असं आहे की तुमचा प्रीमियम 22 सप्टेंबरच्या आधी ड्यू असल्यामुळे तो जरी तुम्ही 22 सप्टेंबर नंतर भरला तरी तुम्हाला GST त्याच्यावर भरायला लागेल. हा एक खात्री बाळगा, या पॉलिसीचा पुढच्या प्रीमियमपासून तुम्हाला GST भरायला लागणार नाही. GST माझा किती वाचेल दरवर्षी? तर तुम्ही कुठल्या प्रकारची पॉलिसी तुमची आहे त्याप्रमाणे तुमचा 1.8% ते 18% GST वाचेल. आता तुमची पुढची पावती जी येईल त्याच्यामध्ये GST बरोबर 0 असं लिहूनच येईल. बघा, मी प्रीमियम दर महिन्याला भरत होतो, ECS मधनं आपोआप डेबिट होत होता. मला GST माफ होईल का? तो याचं उत्तर आहे की तुम्ही मंथली दर महिन्याला GST दर महिन्याला ECS मधनं प्रीमियम भरत असाल तरी तुम्हाला त्याच्यावर GST पडणार नाही. बऱ्याच लोकांनी मला विचारलं की दर महिन्याला माझं GSTची रक्कम एक फिक्स्ड होती प्रत्येक प्रीमियमवर, आता मला GST माफ झाल्यावर बँकेला कळवायला लागेल का, LIC ऑफिसला कळवायला लागेल का? याचं उत्तर असं आहे की तुम्हाला काहीही LIC किंवा बँकेला कळवायची जरूर नाही आहे. तुमचा GST आपोआप 0 होईल.
मला काही लोकांनी असंही विचारलं की मी नॉन रेसिडेंट इंडियन आहे, तर मला जीएसटी भरायला लागेल का? तर तुम्ही नॉन रेसिडेंट इंडियन असाल तर तुम्हाला जीएसटी भरायला लागणार नाही. काही लोकांनी हेही विचारलं की काही कारणास्तव किंवा विसरल्यामुळे त्यांनी 22 सप्टेंबर नंतर जो प्रीमियम ड्यू होता तो 22 सप्टेंबरच्या आधी भरला, तर त्याच्यावर जीएसटी लागला भरायला त्यांना, तर तो जीएसटी परत मिळेल का, रिफंड मिळेल का? तर दुर्दैवाने तो जीएसटी परत तुम्हाला रिफंड मिळणार नाही, कारण तुम्ही तो ऑलरेडी भरलेला आहे. आणि बऱ्याच लोकांनी मला हेही विचारलं की माझ्या कंपनीमधल्या 200 लोकांसाठी मी ग्रुप इन्शुरन्ससाठी प्रीमियम भरतो, तर त्याच्यावर पण माझा जीएसटी वाचेल का? त्याचं उत्तर असं आहे की सध्या हा जो जीएसटी माफ केल्याचा फायदा आहे तो फक्त इंडिव्हिज्युअल लाईफ इन्शुरन्स पॉलिसीला लागू आहे, ग्रुप इन्शुरन्स पॉलिसीला नाही. त्यामुळे तुम्हाला जीएसटी भरायला लागेल. तर हे होते नेहमी विचारले जाणारे 9 प्रश्न आणि त्याची उत्तरं. मला असं वाटतंय की याच्यातले एखाद दोन प्रश्न तुमच्या मनातही आले असतील. तेव्हा अशा बऱ्याच टिप्ससाठी, बऱ्याच माहितीसाठी आमचं सोशल मीडिया फॉलो करा, लाईक करा, सबस्क्राईब करा, सगळे व्हिडिओ बघा. बाय the way, आम्ही यूट्यूबवर आहोत, लिंक्डइनवर आहोत, इंस्टाग्रामवर आहोत, फेसबुकवर, एक्सवर आणि व्हॉट्सॲप चॅनलवर पण आहोत. आणि सगळीकडे आमचा पत्ता एकच आहे, I Vivek Godse. तुमच्या सर्व मित्रांना हा व्हिडिओ आजच फॉरवर्ड करा आणि त्यांनाही जीएसटीच्या ज्या काही शंका आहेत त्याचं निरसन व्हायला मदत करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. 9 प्रश्नांची उत्तरं तुम्ही ऑलरेडी आत्ता बघितली आहेत. अशी शक्यता आहे की तुमच्या मनात आणखीन कुठले तरी प्रश्न असतील, आयदर जीएसटी संदर्भात किंवा लाईफ इन्शुरन्सबद्दल. तर असे कुठले तुमचे प्रश्न असतील तर जरूर कॉमेंट बॉक्समध्ये टाका किंवा आम्हाला ईमेल करा support@vivekgodse.com या पत्त्यावर. आणि आम्हाला आवडेल की तुम्हाला तुमच्या या प्रश्नांची लवकरात लवकर आम्ही उत्तरं घेऊन येऊ. शक्य असेल त्यातले प्रश्न जर जनरल असतील तर मला त्याबद्दल व्हिडिओसुद्धा करून तुम्हाला तुमच्यासमोर पुन्हा एकदा यायला आवडेल. धन्यवाद.